उत्कर्षा सचिन येडे, इयत्ता दहावी, बरोबर आहे ना? तर ती एका चांगल्या नावाजलेल्या शाळेत आहे. शाळेचं नाव नाही सांगत, परंतु आपल्याकडे क्लासेसला मागे 3 वर्षापासून आहे. तर बेटा, काय झालं आज ते शाळेमध्ये? काय घडलं तुझं नेमकं? खरं खरं सांग.
आज स्कूलमध्ये 1.3 मॅथ वनचा प्रॅक्टिस सेट चालू होता.
स्कूल झूम घे पण. कोणता मॅडम, कोणता?
1.3 practice set math वनचा.
Math कोणता? अच्छा, हां.
तर टीचरांनी कोणी आज प्रॅक्टिस सेट सोडवायला दिला होता. तर टीचर बोलल्या की कोणत्या क्लासला जाते, असं पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह केले होते सर्व तोंडी. तर मग टीचर बोलल्या कोणत्या क्लासला जाते, तर मी सांगितलं EDUCARE क्लासला. म्हणे कोण शिकवतं? म्हटलं शरद सर. म्हणे छान वाटतं.
अच्छा, ठीक आहे. तर प्रश्न हा आहे की शाळेमध्ये कमीत कमी 60 मुलं असतात, बरोबर आहे ना? 60, 60?
नाही, 40.
40.
40 50.
40 ते 50, 40 ते 50 विद्यार्थी असतात. या 50 विद्यार्थ्यांमध्ये आपला एकही विद्यार्थी असला तरी तो उमटूनच येतो, छाप पाडत असतो. हा आपला क्लासेसचा रिझल्ट आहे. तर सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट आहे, 10 लेकरं ठेवण्यापेक्षा एकच लेकरू पाहिजे, पण एकदम कसं पाहिजे? परफेक्ट पाहिजे. या मताचा मी माणूस आहे. तेव्हा अशा पद्धतीने आपली लेकरं डेव्हलप केलेली आहे. माझ्या मते तुझ्या स्कूलमध्ये सगळ्यांच्याच ट्युशन असतील, बरोबर आहे ना? परंतु परफेक्ट त्या टीचरांनी किंवा XYZ ज्या पण टीचर असतील त्यांनी तुला बरोबर हेरलं आणि तुला विचारलं की छान वगैरे, तुला शाबासकी दिली आहे का नाही? तर असेच लेकरं आहेत. ह्या एकच त्या स्कूलमध्येच नाही, अशा प्रत्येक स्कूलमधले प्रत्येक विद्यार्थी आपले असेच आहेत की ते छाप पाडतील. Okay, thank you.